私たちはそれを知って <coughs> 今今るいる。私のちはそれを知っている。私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。私たちそれを知っている。私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。私たちはそれを知っている。 महाराष्ट्राच्या कानापासून पुढे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला सत्तेच्या कृषीवरी किती ते, ते नाव सांगतायचे दैनिक समाजाचे मुस्लिम समाजात महिला वगैरे आहेत अनेकांना त्या ठिकाणी सत्तेच्या कृषी वसवलं हेतू हा की सगळ्यांची सामुदायिक शक्ती महाराष्ट्राच्या हितासाठी वापर त्याच्या दुसरं काही केलं नाही आणि हे करत असताना काही लोकांना जाणीव शक्ती देणं गरजेचं असतं आणि ती शक्ती देखा झालं काही लोकांचं लोकांच्या तो काही देताना काही आणखी निर्णय घेता नसते まずは、その時代の人たちが、不良に背負うはさ、まだ、かん、生さんは原因なちゃ一体一緒にやるのに、なことを申しません。ま、今、原因、分析分かない。一緒にやるより、どんど त्यावेळेला हिंदूजीचे सूर्यकांत पाटील यांचं नाव मी घेतलं त्यांना वनसे केलं कदाचित तुम्हाला माहित असते आणखी व्हायला घ्यायची प्रसंगाला तर शर्मा म्हणून एक ने होते होते त्यांच्या उमेदवीला आपण वंचित केलं त्यांच्या हातामध्ये स्वतः पण वेळ फसंगी तरतुद असताना सुद्धा स्वतःच्या मुलीला वाढून ठेवलं पण कार्यकर्त्यांना संधी दिली हा इतिहास वाद्याशी आणि मला म्हणजे हे तुम्ही काय केलं आज हिंदुस्थानच्या पार्लमेंटमध्ये आठ वेळेला उत्कृष्ट संसद म्हणून हे ठीक आहे त्याचा अर्थ काही ना काही योगदान असेल हे शक्य नाही मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहत